मोखाडा तालुक्यासाठी जी महत्त्वाकांक्षी योजना जलजीवन योजनेअंतर्गत जी चालू आहे, तर त्यामध्ये ह्या सुरुवातीला ज्या टाक्या होत्या त्या सिमेंट कॉन्क्रीटच्या होत्या. मात्र त्यानंतर काही महिन्यापूर्वी शासनाकडून, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून त्या इस्टिमेट रिवाईज केलं आणि तिथे काहीतरी झिंक ॲल्युमिनियम सांगतात त्या पद्धतीच्या टाक्या घेतल्या. तर या मागचा नेमका उद्देश काय? सिमेंट टाक्याचं आयुष्य जास्त आहे की झिंक टाक्याचं? याबद्दल थोडंसं शासकीय मत.
मोखडा योजनेमध्ये एकूण 98 टाक्या, त्यापैकी 92 टाक्यांचं आपण बदल शासनाने मंजूर केलेला आहे. याच्यात मुख्यतः असं आहे की कालावधी जो करण्याचा आहे कमी होतो आहे. आता कमी कालावधीत आपल्याला चांगल्या प्रकारचं काम करायचं आहे, वेळ कमी लागतो. तसेच त्याची टिकाऊपणा पण 50 वर्षापर्यंत प्रोबेबल कंपनीने हे केलेली आहे. 10 वर्षाचं गॅरंटी दिलेली आहे. या सर्व क्वालिटी वाढलेली आणि असेंब्लिंगमुळं अत्यंत चांगल्या पद्धतीने लवकर काम होते. तसेच कॉस्ट सेव्हिंग देखील या 92 टाक्यांमध्ये जवळपास 60 लाखापर्यंत सेव्हिंग झालेलं आहे. ह्या सर्व गोष्टींचा विचार करता शासनाने त्याला मंजुरी देऊन काम वेगाने होण्याच्या दृष्टिकोनातून मंजुरी दिलेली आहे.